2 महिन्यापूर्वी घराच्या पाठीमागच्या अंगणात मी काही झाडं लावली होती, काही रोपं लावली होती. त्यापैकी हे एक रोप आहे, टोमॅटोचं रोप. टोमॅटोचं तर मी म्हणजे पिकलेल्या टोमॅटोच्या बिया टाकल्या होत्या आणि त्यापासून बघू शकता तुम्ही अगदी छान रोप तयार झालेलं आहे इथे. आणि 1-2 महिन्यातच मला वाटते की याला छान टोमॅटोसुद्धा लागतील, कारण याला बारीक छान फुलं आलेली आहेत. आणि टोमॅटोचं रोपसुद्धा अगदी लवकर वाढतं. इकडे हळद आहे. आपल्याला घरगुती हळद हीच आपल्यासाठी चांगली असते आणि हळदीची रोपंसुद्धा मला वाटते 1-2-3 महिन्यात लगेच काढायला येते आणि ह्याच्या हळद मुळाशी ह्याच्या हळद असते. त्यानंतरनं इथं कोरफडसुद्धा मी लावली होती. कोरफड बघू शकता तुम्ही, कोरफडीला पाण्याची गरज नसते. कोरफड अगदी सुक्या खडकावरती सुद्धा छान येते. आणि इथं सुद्धा मी छोटी छोटी रोपं लावली होती आणि कोरफडसुद्धा छान आली आहे इकडे. परत कोरफडीच्या बाजूला इकडे आळूची पानं देखील आहेत. आळूच्या पानांची सुद्धा मी छोटी छोटी रोपं लावली होती आणि आता आळूची पानं सुद्धा मोठी झाली आहेत आणि यापासून आपण वड्यासुद्धा बनवू शकतो, आळू वड्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.